Smart Ahmednagar news.
Ahmednagar उड्डाणपुलावरून एक ट्रक खाली पडला आहे. ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झालेला आहे. ड्रायव्हरचा जोडीदाराची प्रकृती चिंताजनक आहे.
नगरवासियांचं एक स्वप्न होतं की या ठिकाणी फ्लायओव्हर व्हावा. नगर ताल नगर शहरवासियांचं स्वप्न होतं का फ्लायओव्हर व्हावा आणि उड्डाणपूल झाला. परंतु उड्डाणपूल करत असताना, डिझाईन करत असताना बँकिंग ऑफ रोड्स जो नियम असतो, किती स्पीडने गाडी वळाली पाहिजे आणि त्याचा कर्व कसा दिला पाहिजे, याचं कुठल्याही प्रकारचं डिझाईन केलेलं नाही. हा या ठिकाणी तिसरा चौथा बळी लगातार या ठिकाणी गेलेला आहे. कारण बँकिंग ऑफ रोड्स जर पाळले असते तर त्या स्पीडला गाडी गेली तर ती गाडी कधीही पलटी होऊ शकत नाही किंवा त्याच्या बाहेर येऊ शकत नाही. वास्तविक पाहता संध्याकाळपर्यंत, सकाळी दहा ते दुपारी पाच पर्यंत जड वाहनांना नो एंट्री आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी नाकाबंदी करणं आवश्यक आहे.
शहरात
ती जर केली असती तर ही दुर्घटना घडली नसते. या सगळ्या गोष्टीची चौकशी होऊन दोषींवरती कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, तरच हे थांबणार आहे. अन्यथा नागरिकांचे किती बळी जाणार, किती जीवितहानी होणार आणि या उड्डाण पुलाचं असं चालू राहणार.
लांब उभा राहा, वरतून गाडी येईल परत.
त्याचप्रमाणे डिझाईन डिझाईन करत असताना पण जे बँकिंग ऑफ रोडचा नियम पाळला नाही, त्याही गोष्टीचं या ठिकाणी संशोधन होणं गरजेचं आहे. ऍक्सिडेंट स्पॉट ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी उपाययोजना करणं ह्याही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत.
लांब उभा राहा, गाडी येईल परत. वरतून पडली फ्लायओव्हरवरनं. खरं तर ह्या फ्ला- फ्लायओव्हरचं रचना चुकीची. हा फ्लायओव्हर वरदान आहे की शाप आहे हे नगरकरांना आता कळायला मार्ग नाहीये. आणि एवढी भयानक घटना झाली, वरतून जे पडले, आता खाली त्याच्या खाली कोण दबले गेले याची पाणी अजून आता पोलीस आलेले आहेत, ती प- पोलीस करतील. त्यावेळेस गाडी उचलली जाईल, त्यावेळेस ते कळणार आहे की खाली काय नाही. तर ही गा- हा पूल वरदान आहे की शाप आहे नगरकरांनी विचारात घेणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही जड वाहनांना दुपारच्या काळात अ, शहरातून बंद म्हणजे चालू नाहीये, जड वाहनांना बंदी आहे. तर ते बाहेरून जायला पाहिजे होतं, तर गावातून एवढ्या जड वाहनांना एवढ्या भरधाव वेगाने चालतात, त्याच्यामुळे हा अपघात घडलेला आहे हा. आणि इथं जवळ कॉन्व्हेंट शाळा आहे, लहान लहान मुलांच्या टायमिंग सुटल्या, टायमिंग झाला की शाळा सुटायचा. चांगलं सुद्धा एवढं की ते मु- मुलांना कुठेही इजा पोहोचलेली नाहीये. त्याच्यामुळे ही घटना याचा अं, ज्या फ्लायओव्हरचे जे कन्सल्टंट आहेत सगळे, त्यांनी त्याची बोध घ्यावा आणि पोलिसांनी पण याचा बोध घ्यायला पाहिजे की जड वाहनं या ठिकाणी जाऊन द्यायला नाही पाहिजे दिवसा.
औरंगाबादची त्यांनी द्यायला निघालेले आहे आणि याच्या खाली कोणी आहे का नाही म्हणून आता पोलीस प्रशासनाला सांगितलं की ना मोठ्या प्रमाणात क्रेन आणून ती जागच्या जागेवर उचलून आणि याच्या खाली काय अपघात होऊ नये, आणि झाले असल्यास त्याची त्याची कोण जबाबदारी घेणार. त्याच्यामुळं या फ्लायओव्हरच्या संदर्भात परत एकदा या लोकांनी येऊन नीट पाहणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याची सेफ्टी कशा पद्धतीने व्यावा, ऍक्सिडेंट होणार नाही याच्या संदर्भात त्याची तज्ज्ञ टीम त्याला या ठिकाणी नगर शहरात बोलवावं लागेल, कारण की हा चौथा पाचवा ऍक्सिडेंट आहे. वर वरतून टू व्हीलरवाले तीन वेळा पडले, आज तर फोर व्हीलर खाली आली. त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. अत्यंत शासनाने या ठिकाणी जाग येऊन त्याच्यामध्ये त्वरित लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. असं पत्रव्यवहार उद्याच्या काळात आम्हाला करावं लागेल. आणि याचा याच्यातून बोध घेण्यासारखी ही गोष्ट की अशा गोष्टी जर का वारंवार घडल्या तर नगर शहरात चालणं मुश्किल होईल या फ्लायओव्हरच्या आजूबाजूला.
Smart Ahmednagar news.